जय महाराष्ट्र. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक तसेच संविधान सैनिक संघ सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य सहसचिव. तर मित्रांनो, मी आज सर्वप्रथम आपणा सर्वांस तसेच महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना महाराष्ट्र दिनानिमित्त तसेच कामगार दिनानिमित्त सर्वांना संविधान सैनिक संघ सामाजिक संघटनेच्या वतीने व भारतीय संविधान जनजागृती चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज 1 मे अर्थात महाराष्ट्र स्थापना दिन, 1 मे महाराष्ट्र कामगार दिन या आजच्या पवित्र दिनी संपूर्ण महाराष्ट्रामधून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रशासकीय कार्यालयावरती तसेच खाजगी कार्यालयावरती महाराष्ट्र दिन तसेच वेगवेगळ्या कारखान्यामध्ये वेगवेगळ्या कामगार संघटनेच्या माध्यमातून त्या त्या कारखान्यामध्ये त्या त्या कंपनीमध्ये कामगार दिन 1 मे कामगार दिन अगदी थाटामाटामध्ये संपन्न होत आहे. तर आज मी आपणास या 1 मे महाराष्ट्र स्थापना दिनाचं महत्त्व काय आहे हे आपल्या भारतीय संविधान जनजागृती चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्थापन झाला आणि भारत देश स्थापन झाल्यानंतर भारतामध्ये भाषा रचनेवरून राज्य निर्माण करायचं एक तरतूद झाली. भाषिक तत्वावर राज्य निर्माण होवात या अनुषंगाने भाषा प्रांतवाद पेटायला सुरुवात झाली.
तर मुंबई हा एकमेव भाषिक प्रांत होता. या मुंबई प्रांतामध्ये दोन राज्याचा भाषिक वाद होता. स्वतंत्र पूर्वी आणि भारत स्वतंत्र होण्यानंतर देखील या मुंबई प्रांतामध्ये दोन समूहाचे नागरिक राहत होते. अर्थात एक गुजराती नागरिक आणि एक महाराष्ट्रातील मराठी भाषिक नागरिक. या मराठी भाषिक नागरिकामध्ये आणि गुजराती नागरिक यांच्यामध्ये एक वाद निर्माण झाला. कारण मुंबई प्रांतामध्ये जेवढ्या प्रमाणामध्ये मराठी नागरिक राहत होते तेवढ्याच प्रमाणामध्ये गुजराती नागरिक देखील राहत होते. आणि त्या कालखंडामध्ये गुजराती नागरिकांनी मागणी केली की मुंबई हा गुजरातचा भाग असेल, मुंबई प्रांत हा गुजरातचा भाग असेल. परंतु जेवढ्याप्रमाणे गुजरातच्या नागरिकांनी त्यांचा ठाम निर्धार धरला तेवढ्याच प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या नागरिकांनी देखील, मराठी माणसाने देखील तोच मानस धरला की आम्ही मुंबई प्रांत हा गुजरातमध्ये जाऊ देणार नाही. हे मुंबई प्रांत, मुंबईचं प्रांत आहे, मुंबईचं शहर आहे, ते महाराष्ट्राचं झालंच पाहिजे, असा या ठिकाणी मोठा वाद निर्माण झाला. आणि त्या कालखंडामध्ये काही गुजराती नेत्यांनी त्या वादामध्ये तो मुंबई प्रांत गुजरात राज्याचा व्हावा यासाठी त्यांनी केंद्रामध्ये एक प्रस्ताव मांडला आणि त्या प्रस्तावाला राज्य पुनर्रचना आयोगाने असं सांगितलं की मुंबई प्रांत हा गुजरातचा राहील. हे सांगून देखील या ठिकाणी मराठी बांधव गबसले नाहीत. मराठी बांधव उठून पेटले. मराठी बांधव म्हणले हे शक्यच नाही, जोपर्यंत मुंबई आहे तोपर्यंत ती मुंबई आमचीच राहणार आहे, असा हा वाद पेटला. त्या मुंबई शहरामध्ये वेगवेगळ्या सूतगिरण्याचे कामगार, सर्व पदाधिकारी मुंबई ही महाराष्ट्राचीच व्हावं, महाराष्ट्रामध्ये विलीन व्हावं, महाराष्ट्रासोबत एक राज्य राहो, अशी मागणी त्या ठिकाणी तेथील सूतगिरणी कामगार, वेगवेगळे कर्मचारी असे करत होते. आणि तो लढा संपूर्ण मुंबईमध्ये त्यांनी वेगळंच रुद्ररूप धारण केलं आणि त्या लढ्याला केंद्राने सुद्धा मान्यता दिली की हे इथून पुढं असं हे वातावरण, वाईट वातावरण घडेल, काहीतरी अनुचित प्रकार घडेल, त्यामुळे मुंबई ही महाराष्ट्राचीच राहील.
तर त्यावेळी हा लढा थांबला आणि ही जो मुंबई प्रांत होता, जो मुंबई शहर होतं, ते महाराष्ट्राचंच शहर झालं. आणि त्यावेळेस 1 मे 1960 रोजी आपला महाराष्ट्र हा मुंबई प्रांतासह एक राज्य म्हणून घोषित करण्यात आलं. ज्याप्रमाणे 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची स्थापना केली, मुंबईसह महाराष्ट्राची स्थापना केली, त्याचप्रमाणे गुजरात देखील आजचा 1 मे 1960 रोजी देखील गुजरात हा एक मुंबईपासून अलिप्त करून ते एक स्पेशल राज्य बनवण्यात आलं. त्याचं नाव आहे गुजरात. आणखीन देखील आत्ता देखील गुजरात राज्यातील बरेच गुजराती नागरिक मुंबईमध्ये राहतात, मुंबईमध्ये मायग्रेट आहेत. असो, ते देखील नागरिक आहेत, त्यांना देखील जगण्याचा अधिकार आहे. आपण त्याचा अधिकार हिरावून घेऊ शकत नाही, ती ती स्वातंत्र्याची गोष्ट आहे. असो, परंतु हा एक लढा होता, हा एक संघर्ष होता, ह्याच्या मागलचं हे कारण होतं. त्यामुळे 1 मे 1960 रोजी हा आपला महाराष्ट्र स्थापन झाला आणि आपण तेव्हापासून आत्तापर्यंत प्रत्येक वर्षी 1 मे हा महाराष्ट्र दिन म्हणून स्थापना करतो. हे आहे 1 मे महाराष्ट्र दिनाचं महत्त्व. तर दुसरी गोष्ट आहे की आज कामगार दिवस आहे. तर कामगार दिवस ह्याच्यासाठी आपण साजरा करतो की ज्या कामगाराचा जो मूलभूत अधिकार आहे, त्यांचा जो मूलभूत हक्क आहे, ज्या कामगाराला त्या कारखान्यामध्ये 12-12 तास काम करावं लागत होतं, त्यांच्या वेगवेगळ्या मागण्या होत्या, त्या वेगवेगळ्या त्यांना कमी पगारामध्ये आम्ही काम करणार नाहीत, आम्हाला आमच्या कामाचा कष्टाचा योग्य मोबदला मिळालाच पाहिजे, अशा असंख्य मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तमाम कारखान्यातील तमाम कंपन्यातील कामगारांनी एक महाराष्ट्रामध्ये लढा उभा केला. आणि हे आमच्या मागण्या, आमच्या अधिकार, आमचे मूलभूत अधिकार आम्हाला मिळालेच पाहिजे. ह्या लढ्यातून त्यांनी ते त्यांचे ज्वलंत प्रश्न या सरकारापुढे मांडले आणि त्यांना या सरकारने एक संविधानिक न्याय दिला. त्यांचे 12 तास जी त्यांची ड्युटी होती, नोकरी होती, 12 तासावरून 8 तास त्यांचे कामगाराचे केले आणि त्यांना व्यवस्थित जो मोबदला आहे, त्यांच्या कामाचा मोबदला आहे तो मिळवून दिला. त्यामुळे संपूर्ण कामगार ज्या ज्या कंपन्यामध्ये, ज्या ज्या कारखान्यामध्ये ते कामगार काम करतात, ते कामगार त्यांचा आजचा हा कामगार दिन विजय उत्सव दिन म्हणून प्रत्येक कारखान्यामध्ये, प्रत्येक कंपन्यामध्ये साजरे करतात. हाच हा एकमेव अर्थात कामगार दिन, कामगार दिनाचं महत्त्व आहे.
अशा प्रकारे आपण आज या भारतीय संविधान जनजागृती चॅनलच्या वतीने 1 मे महाराष्ट्र दिनाचं महत्त्व आणि 1 मे कामगार दिनाचं महत्त्व थोडक्यात समजून घेतलेलं आहे. जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना फॉरवर्ड करा. जय महाराष्ट्र, जय भारत.